उपहाराला देवाला त्याच्या धपाटे करायचे, ते हातात थापायचे चाललेत. दिसते का व्यवस्थित? कोण आलंच नाही अजून सांगायला. येतील हळूहळू, don't worry. एकच मिनिट, आपण ना जरासं बदलूया लुक. छान दिसते, मस्त दिसते आता. छान वाटतंय. जरा लाईव्ह घ्यावं म्हटलं. संध्याकाळचं काय होतंय, ते रेंजच पुरती येई नाही त्याला, त्याच्यामुळं म्हटलं मग आत्ताच घ्यावं. हे बघा किती छान धपाटे केलेत, मस्त लहान हे पातळ, किती भारी, तुटत पण नाहीत. आणि त्याला थोडेसे बोळ पाडायचे असे, आणि उपहाराला लागतात ना, मग मोठे नेऊन नाही जमत तिथं उपहाराला, त्याच्यामुळे असे करायचे. किती छान वाटतात, कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आपले धपाटे आहेत, छोटे छोटे धपाटे. हे बघा, तर टाकते तळायला. इधर बघा, तळायचं चाललंय. छान आहे का नाही? करते फटाफट, पोरग झोपलंय तोपर्यंत आणि पोरगं वेळ तिकडे खेळायला, तोपर्यंत म्हणलं कळा कोण आहे, करा कोण आहे ते प्लीज. हाय, कोण आहे? कसं वाटतंय व्हिडिओ? Comment me please. हे बघा धपाटे भाजले मस्त पैकी, छान छान. संध्याकाळचं पण लाईव्ह रात्री आमच्या आप्पा खूप छान बोलले होते. आणि नंतर शेवट शेवट आमच्या बारक्या लय भारी बोलला होता बरं का. बारक्या रिपोर्टर मी नाव दिले त्याला. शेवट शेवट खूप छान बोलला. सुरुवातीला झाला गोंधळ, पण शेवट शेवट खूप छान बोलले. चांगली मुलाखत घेतली आप्पांची, आत्यांची त्याने. तो पण बघा बरं का, आपला रात्रीचा लाईव्हचा व्हिडिओ आहे, खूप छान आहे. आणि आपल्या इंस्टाग्रामला पण आयडी आहे ऋतुजा टेंबरे म्हणून, तिथे पण आपल्याला सपोर्ट ठेवा असाच. आणि तिथं पण सबस्क्राईब वाढवायला आपल्याला पटापट मदत करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी दररोज येत राहीन, छान छान व्हिडिओ घेऊन. आणि आज कालवा नाही काय नाही, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय बरं का व्हिडिओला. अजिबात गोंधळ नाही कसलाच, पोरं पण झोपले त्याच्यामुळं. असं लयच गोंधळ असल्यानंतर काहीच ऐकायलाच येत नाही. हॅलो हॅलो, कहाँ से हो आप? हॅलो, चहा पानी हुआ क्या आपका? चाय पाणी? फलटण, सातारा. देवासाठी उपहार बनवायचा चाललाय. हे बघा, छानपैकी उपहार बनवायचा चाललाय देवासाठी. धपाटे बनवते. कसा वाटतो व्हिडिओ? Please comment. व्यवस्थित दिसत आहे का तुम्हाला? वाईट कमेंट कोणीही करायची नाहीये. हो का? असतील असतील, कारण फलटणमध्ये खूप आहेत ओळखीचे लोक पण. हा ना. तुम्ही कुठून आहात दादा? धपाटे बनवते, धपाटे हातावरती. हलवत नाहीये काही, धपाटे बनवते. हे बघा हातावरती. आणि इकडं तळायचं चाललंय मस्तपैकी गरम गरम धपाटे देवासाठी उभा. इचलकरंजी, कोल्हापूर. Thank you दादा, इतक्या लांबून आमचे व्हिडिओ बघत आहात. हे बघा धपाटे छोटे छोटे चालले बनवायचे. सपोर्ट केला हे सॉरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला सर्वांनी प्लीज. डेली आपण लाईव्ह असतात. नाही, गोड नसतात ते. धपाटे, जिरं आणि हे ओवा वगैरे असतं त्यात सगळं. आणि ते असे थोडेसे तिखट दिसतात, तिखट लागतात खायला. कॅमेरा नाही खराब, ते व्यवस्थित दिसत नाही कारण इथं थोडासा अंधार पडलाय ना, त्याच्यामुळे दिसत नसेल व्यवस्थित. अंधार पडला थोडासा, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाहीये. तरी प्रयत्न करते मी क्लिअर दिसायचा, पण कसं दिसत नाहीये काय माहिती. आता दिसत आहे का? प्लीज. त्याच्यासाठी हलवत पण नाही, स्टँडला लावलाय मोबाईल. झालं का सर्वांचं चहा पाणी? जे कोणी नवीन असतील ना आपल्या चॅनलमध्ये त्यांनी सबस्क्राईब करून घ्या प्लीज. चाललंय आमच्या आत्याबाईंचं पण आवरायचं. हे बघा, त्यांना जायचं देवाला. इंस्टाग्राम आयडी ऋतुजा टेंबरे म्हणून आहे, ऋतुजा टेंबरे. रोहन सॉरी दादा, ऋतुजा टेंबरे म्हणून आयडी आहे आपली, नक्की जाऊन तिथे फॉलो करा. इथे तुम्ही सबस्क्राईब केलं का आपल्या चॅनलला? Please comment. कोणी कोणी सबस्क्राईब केलंय? आवाज येतोय का व्यवस्थित?
मी सगळीकडे रिप्लाय देत असते दादा, मी सगळीकडे रिप्लाय देत असते. तिथे आता फॉलोअर्स भरपूर झालेत आता, त्याच्यामुळं रिप्लाय एवढा भेटत नसेल. लाईक वगैरे करते कमेंटला सर्वांच्या. यूट्यूबवरती पण आपले खूप सारे व्हिडिओ आहेत, तर तिथं पण सबस्क्राईब करा. शॉर्ट पण आहेत आणि असे सगळे आहेत. बघतात फक्त, सोडून देतात. लाईक सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. हाय हाय दादा. नका करू प्लीज. माझे सर्व दादाच आहेत तिथं. ज्यांना आवडत असेल ते करतील, ज्यांना नाही आवडत त्यांनी नका, नाही केलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम. मी सर्वांना दादाच बोलते. तुम्हाला बी असतील ना बहिणी, का नाहीत? कसे वाटतात नक्की सांगा. छान दिसतात का? आमच्या आप्पा गेले होते गुरांचं चारा आणायला आणि आता त्यांना देवाला जायचे आज, त्याच्यामुळं. आणि हे दोघे पण गेले तर कामावरती, त्याच्यामुळं मग घरी नाही कोण, त्यांना जायला उशीर झाला तर त्याच्यामुळं मग गेलेत आप्पा आणायला. आणि आज आभाळ पण खूप आलतं, असं पावसाचं पूर्ण वातावरण झालं होतं. मला तर मी व्यवस्थित दिसते, तुम्हाला कसं काय व्यवस्थित दिसत नाही काही कळत नाही. प्लीज ज्यांना आपले व्हिडिओ आवडत असतील, गावाकडील जीवन आवडत असेल, त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, आवडत असतील त्यांना. आला आप्पा आमचं. आमच्या आत्या बाई काय लय बोलत नाही त्या बरं का, घरी बोलते त्या मस्त, पण असं मोबाईल चालू असल्यामुळे नाही ते बोलत. <laughs> खोबरं.
आवडली लागते मला.
अजून आपल्याला कापण्या पण करायच्यात, कापण्या करायच्यात आणि धपाटे झाले तर दोन चार राहिले, देवापुरतेच केले. त्यातले काय खाते पोरं एक दोन, जास्त नाही तर मला पारायण करायचे, काय माहित होतंय का नाही पारायण. तोपर्यंत संध्याकाळचं काय live घ्यायला चालत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं मग आता घेते. या फटफट लाईव्हला सगळे. व्यवस्थित दिसत आहे का? हाय. बघा कसे येतात, मस्त दिसत आहेत का? छोटे छोटे धपाटे म्हणतात याला. तुमच्या इकडं काय म्हणतात सांगा कमेंटमध्ये. कुठून कुठून आहे ते, वेगवेगळ्या असे जिल्हा तालुका असेल तर वेगवेगळी भाषा असते ना, त्याच्यामुळं म्हटलं मग काय वेगळं बोलत असतील तर सांगा. गौरी आली आमची बरं का, पुरीला झोपवायला गेलती. ये की इकडं, त्याला काय, त्यांना दाखवायला नको का घरात किती सदस्य आहे ती, कोण कोण आहेत. ती जाऊ बाई माझी गेलती तिच्या आमच्या हिला झोपवायला, बबलीला. सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी, असतील कोण नवीन तर. कसे कसे व्हिडिओ आवडतात ते पण सांगा कमेंटमध्ये, आणि मग त्याचं तुम्हाला रिप्लाय देत जाईन. कसं तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तसे बनवत जाईन. हिंदी गाणं चालेल असतील तर ते पण बनवू. आणि काय म्हणतात त्याला, मोटिवेशनल असेल ना, ते मोटिवेशनलचा पण मी प्रयत्न करत आहे बनवायचं, चाललंय माझं एक दोन मिनिट. तर कसे येतात नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. काय असतात तर दादा नाही म्हणायचं तर ह्यांना काय म्हणायचं तुम्हीच सांगा मग. कमेंट पण बघा कसे येतात. नाही केलं तर नाही केलं सबस्क्राईब, नो प्रॉब्लेम.
हा हो, मस्त करते बरं का धपाटे. आता हे लागले कापण्यास लाटायला तोपर्यंत. इकडे हे अजून चाललंय. झालं, पटापटा उरकून घ्यावंच लागेल, पोरं झोपल्या तोपर्यंत. पण म्हणलं 15 मिनिटं तुमच्याशी पण गप्पा मारावत्या, त्याच्यामुळं आले लाईव्हला. हाय. चहा पाणी घ्या करून आता, चहा पण करणार आहे थोड्या वेळाने. आमचं झाल्यानंतर एक एक हातातला आवा आरपल्यानंतर मग करायचं, आटोपल्यानंतर. असे बोळ पाडायचे असतात त्याला छोटे छोटे. 15 मिनिटं फक्त, आपला टाइम आउट होत आलाय.
जाड करायचं का?
तेल उडलं, तेल उडलं. सॉरी ग.
जाड करायचं का पातळ?
जाड करले, पातळ केला मग कडक होत्यात आणि थोडे असे थोडेसे ठेवले ना मऊ राहतात. गेल्या बारीपेक्षा चांगले मऊ होते ना गेल्या बारीचे पण.
चमचा कुठे?
कुठला चमचा? चमचा ना, मी चाकूनच करते गेल्या वेळेस. चला, बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, नेक्स्ट live मध्ये किंवा आपल्या अशाच काढलेल्या व्हिडिओ. बाय बाय कर, बाय बाय.
Bye bye.
<laughs>